नमस्कार शेळीपालक मित्रांनो, Shenavi Farm या यूट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. समोर जे दोन बोकड पाहत आहेत ते बिटल क्रॉसमध्ये आहेत व हे दोन्ही बोकड कच्चे केलेले आहेत. तर कोणाला हवे असेल तर दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा. आपल्या चॅनलवर असेच नवनवीन व्हिडिओ रोज येत राहतात, तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व लाईकही करा. धन्यवाद.